नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इमारत बांधकाम कामगारांना मिळावे गृह उपयोगी वस्तूचे लवकरच वितरण, गटनेता दिनेश बंग यांची मागणी. कामगार आयुक्त यांना दिले निवेदन. बघत रहा बातमी शेवटीपर्यंत. hingna तालुक्यातील सर्व पात्र बांधकाम कामगारांना गृह उपयोगी संच लवकरात लवकर वितरित करण्याची हजारो संख्या कामगाराची मागणी असून हजारो संख्येत कामगारांनी अर्ज केलेले आहे. तेव्हा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य गटनेते दिनेश बंग यांनी ही मागणी केलेली आहे. बऱ्याच दिवसापासून बांधकाम कामगारांनी अर्ज केलेली आहेत. hingna लगतचे नागपूर महानगरपालिका आणि वर्धा जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ देण्यात येत आहे, परंतु हिंगण्यातील कामगारांना, hingna तालुक्यातील कामगारांना मात्र याची वाट पाहावी लागत असल्याने गृह उपयोगी वस्तूचे वितरण केव्हा होणार आणि भाजपचे कार्यकर्ते मात्र या वेगवेगळ्या योजनेचा लाभ केवळ भाजपकडूनच देण्यात येत आहे, सरकारकडून देण्यात येत नाही असा प्रचार करीत असल्याचा आरोप देखील गटनेते जिल्हा परिषद सदस्य दिनेश बंग यांनी केलेला आहे. या शिष्टमंडळाने कामगार आयुक्त यांना निवेदन दिलेले आहे. या शिष्टमंडळामध्ये दिनेश बंग, प्रदीप कुटगुले, संदीप नेहारे, श्याम फुलकर, शुभम जोध, निखिल मसराम असे सहभागी होते.
धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.